सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अलोक आराधे यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयाने हस्तक्षेप करावा, धनंजय मुंडेवरील आरोपांच्या चौकशीचे आदेश न्यायालयाने द्यावेत, अशा मागणीचे पत्र लिहिले आहे. कसबा बावडा येथील DY Patil अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या 6 विद्यार्थ्यांची विविध स्पर्धांसाठी शिवाजी विद्यापीठ संघात निवड झाली आहे. जळगावमध्ये रेल्वेने काही प्रवाशांना उडवल्याने मोठा अपघात झालाय. घटनास्थळी आरोग्य यंत्रणेची टीम दाखल झाली असून मृत्यू झाल्याची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून खूप चर्चा होत होती. त्याच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर सैफ अली दवाखान्यात उपचार घेत होता. त्याची तब्येत ठीक झाल्यानंतर तो घरी परतला. यावेळी घरी परतत असताना त्याच्या चालण्याच्या स्टाईलमुळे त्याच्यावर खरंच चाकू मारला की अभिनय करत होता, अशी शंका मंत्री नितेश राणे यांनी उपस्थित केली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे त्याला जामीन मिळणार नाही हे निश्चित झाले आहे. तरीही कराडच्या वकिलांनी केज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दिला होता. या अर्जावरील सुनावणी 2 वेळा पुढे ढकलण्यात आली. मात्र आज वाल्मिक कराडचे वकील अशोक कवडे यांनी केज न्यायालयामध्ये जामीन अर्ज बिनशर्त मागे घेतलाय. मूळ राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच काका पुतण्या पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमानिमित्त एका व्यासपीठावर आले होते. यावेळी जाहीर कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार शरद पवारांकडे एक मागणी केली आणि खासदार पवारांनी ती मागणी तात्काळ मान्यही केली. यावेळी आमदार जयंत पाटील, माजी आमदार हर्षवर्धन पाटील हे व्यासपीठावर उपस्थित होते.